नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात अग्रवाल भवन येथे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली नवापूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आढावा बैठक घेण्यात आली नवापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती या बैठकीत घेण्यात आल्या या बैठकीला माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी माजी खासदार डॉक्टर हिना गावित भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी भाजपा पदाधिकारी अनिल वसावे प्रणव सोनार आदी उपस्थित होते नवापूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून आला पाहिजे तसेच मोठ्या संख्येने भाजपा नगरसेवक निवडून येतील अशी अपेक्षा या प्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केली नंददर्पण न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद

निवडणुका नगर परिषद्यांनी ताकदीत आहे सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना करायची आहे आता मी यादी बघत होती आपल्याकडे खूप इच्छुक उमेदवार आहेत एकेका प्रभागामध्ये आपल्याकडे तीन चार लोकांची उमेदवारी मागितली आहे पण एकच असतं सीट एकच असते सी, तिकीट एकालाच मिळणार पक्षाने जो कुठला निर्णय केला आपल्याला समजा उमेदवारी नाही मिळाली तर नाराज होत आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही तर तसं विठू भाऊने सांगितलं आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक संध्या पक्षाकडून मिळू शकतात आणि त्यामुळे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहावं हीच भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे